नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वामी, मी रोज सेवा करतो, नाव घेतो, पायामध्ये लोटांगण घालतो, तरीही आयुष्यातून अडचणी का जात नाहीत? सुख का मिळत नाही? माझे नशीब का बदलत नाही? सेवा करताना अनेक भक्तांच्या मनामध्ये असे प्रश्न निर्माण होतात. सेवा करताना काही दिवसांनी अपेक्षा निर्माण होते. मी इतकी भक्ती केली तर आता फळ मिळायलाच हवे, अशी अंतर्मनाची मागणी असते. पण जेव्हा अपेक्षित परिणाम मिळत नाही तेव्हा मनामध्ये शंका, निराशा आणि थकवा निर्माण होतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच जाणून घेणार आहोत की खूप सेवा करूनही काही मनासारखे घडत नसेल तर अशा प्रसंगी काय करावे, कोणत्या चुका टाळाव्यात आणि स्वामींच्या कृपेला आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्यामध्ये काय बदल करावेत. हे समजून घेतल्यानंतर तुमचा हरवलेला विश्वास, तुमची डगमगलेली भक्ती पुन्हा मार्गावर येण्यासाठी नक्कीच आधार मिळेल. सर्वप्रथम हे लक्षात घ्या की सेवा म्हणजे व्यवहार नाही, ती समर्पणाची प्रक्रिया आहे. मी शंभर दिवस सेवा केली म्हणजे आता स्वामींनी शंभर कृपा कराव्यात, हा व्यावहारिक विचार आहे. स्वामींची कृपा ही वेळ पाहून येते, पण ती एकदा आली की आयुष्यच बदलून टाकते. म्हणूनच सेवा करताना मनामध्ये जर बदल्यामध्ये काही मिळावे अशी अपेक्षा असेल तर तीच अडथळा बनते. स्वामी परीक्षा घेतात कारण त्यांना भक्ताची श्रद्धा तपासायची असते. कधीकधी भक्ती करूनही काही न घडण्यामागचे कारण असे असते की स्वामी आपल्या श्रद्धेची, धैर्याची आणि सातत्याची परीक्षा घेत असतात. जसे की एखादे शिक्षक विद्यार्थ्याला परीक्षा घेतल्याशिवाय पुढच्या वर्गात पाठवत नाहीत, तसे स्वामीही भक्तांना तयार करतात, त्यांची श्रद्धा वाढवतात, त्यांना परिपक्व करतात आणि मगच कृपा करतात. आपण सेवा करतो पण ती मनाने होते का हेही पाहणे गरजेचे आहे. आपण सेवा करत असू पण मनामध्ये निराशा, शंका, द्वेष, तुलना, अपेक्षा यांचा गोंधळ असेल तर ती सेवा फक्त शरीराने करत असो. स्वामी म्हणतात की मन शुद्ध नसेल तर सेवा अपूर्ण राहते. म्हणून सेवेसोबत अंतर्मनाची शुद्धी आणि नम्रताही आवश्यक आहे. सेवा करत असताना काही गोष्टींविषयी आत्मपरीक्षण करावे, जसे की आपण राग कमी करतो आहे का, अहंकार कमी झाला आहे का, सहनशीलता वाढली आहे का, आपले मन शांत झाले आहे का. या बदलांकडे लक्ष दिले पाहिजे, कारण याच बदलांमधून स्वामींची कृपा अनुभवता येते. काही गोष्टी उशिराने फळ देतात पण त्या कायमस्वरूपी असतात. खरे सुख, शांती आणि कृपा हवी असेल तर ती मिळण्यास वेळ लागतो. पेरलेले बियाणे लगेच झाड होत नाही आणि नंतर वाढलेले झाड दहा वर्षांनी फळे देते, पण एकदा दिले की पुन्हा पुन्हा देत राहते. स्वामींची कृपाही अशीच असते, ती एकदाच झाली की आयुष्यच बदलून टाकते. म्हणूनच थोडे धैर्य ठेवा. कृपा कधी, कशी आणि कोणत्या स्वरूपात होईल हे आपल्या कल्पनेपलीकडचे आहे. स्वामींची कृपा आपल्याला थेट दिसत नाही, पण ती आपल्या आजूबाजूला नक्कीच असते. जसे की एखाद्या मोठ्या संकटातून आपली सुटका होते, अज्ञात अडचणी टळतात, मनामध्ये शांतता येते, शरीर आरोग्यपूर्ण राहते, चुकीच्या मार्गापासून आपल्याला अडवले जाते. हे सर्व काही स्वामींचे कृपारूपच आहे, फक्त आपल्याला ते लक्षात येत नाही, कारण आपले लक्ष हे आपली इच्छा पूर्ण करून घेण्यामध्ये असते. स्वामींची कृपा आपल्याला अशा काही पद्धतीने मिळत असते हे आपल्या लक्षातच येत नाही.
आपण खूप सेवा करतो आहे, पण तरीही स्वामी कृपा करत नाहीत असे वाटत असेल तर अंतर्मनाचा शोध घ्या. काहीतरी अपूर्ण आहे का हे स्वतःला विचारा. माझ्या सेवेतील भावना खरी आहे का? मी सेवा फक्त दाखवण्यासाठी करतो आहे का? माझे मन अजूनही द्वेष, मत्सर आणि तक्रारींनी भरलेले आहे का? मी दुसऱ्यांच्या यशाशी तुलना करतोय का? कधीकधी आपल्या अज्ञानामुळेच कृपा थांबलेली असते. मनाची साफसफाई केली की मार्ग स्पष्ट दिसायला लागतो. जेव्हा असे वाटते की स्वामी सेवेमुळे काहीच होत नाही, तेव्हा फक्त एकच उपाय करा, ते म्हणजे सेवा चालूच ठेवा. सेवा करतच राहा, नामस्मरण वाढवा, स्वामींच्या चरणाशी एकरूप व्हा. सेवा करताना अनेक अडचणी येतात, मन खचते, पण तेव्हाच खरी परीक्षा असते. स्वामींच्या सेवेला कधीही सोडू नका, कारण प्रत्येक क्षण तुमचे भाग्य घडवत असतो. आज तुम्हाला परिणाम दिसत नसले तरी सेवेमुळे आतून बदल सुरू असतो. म्हणूनच धैर्य ठेवा, कारण स्वामी तुमचे प्रत्येक पाऊल पाहत असतात. कधी वाटेल की वाटच चुकली, पण स्वामींचे मार्गदर्शन हळूहळू आपल्याला दिसू लागते. अडचणी आल्या तर त्यांना संधी समजा, शिक्षा नाही. सेवेमध्ये सातत्य ठेवा, कारण तीच आपल्याला खऱ्या मार्गावर घेऊन जाते. स्वामींची कृपा कधी कुठल्या रूपामध्ये येईल हे आपल्याला आधीच कळत नाही. कधी संकट रूपात येते तर कधी कुणाच्या शब्दातून मार्गदर्शन म्हणून. एखादी संधी, एखादा अडथळा किंवा एखादी भेट हे सगळे कृपेचे रूप असू शकते. अडथळा येतो तेव्हा आपल्याला तो खूप त्रासदायक वाटतो, पण तोच आत्मशक्ती वाढवण्याची संधी असतो. अडचणीतून बाहेर पडताना आपल्याला आपले खरे सामर्थ्य कळते. आपण फक्त अपेक्षित गोष्टींची वाट बघत राहिलो तर खऱ्या कृपेला कधीच ओळखू शकणार नाही. आपले मन शांत असेल तरच स्वामींच्या कृपेचे रूप कळते. कधी वाटते की ही अडचण का आली, पण नंतर लक्षात येते की तीच बदल घडवणारी ठरली. त्यामुळे तक्रार न करता स्वीकार केल्यासच स्वामींच्या कृपेचा अनुभव येतो. कधी कृपा म्हणून आयुष्यातून एखादी वाईट व्यक्ती निघून जाते, कधी आपली नोकरी सुटते पण नवीन दिशा मिळते, कधी संकटे येतात पण मनोधैर्य मिळते. हे सगळे कृपाच आहे, फक्त ती आपल्या अपेक्षेपेक्षा वेगळी असते. स्वामींची सेवा करताना नेहमी निष्काम सेवा करा. निष्काम म्हणजे अपेक्षारहित. जेव्हा आपण फळाची अपेक्षा न करता सेवा करतो तेव्हा तीच सेवा आपल्याला बदलते. निष्काम सेवा केल्यावर समाधान मिळते, कारण ती केवळ स्वामींसाठीच असते. निष्काम सेवेने अहंकार कमी होतो आणि मन शुद्ध होते. ही सेवा आपल्याला स्वामींच्या अधिक जवळ घेऊन जाते. अशी सेवा केल्यावर स्वामींची कृपा आपोआपच मिळते, कारण तिथे हिशेब नसतो, फक्त श्रद्धा असते. जेव्हा पण सेवा करूनही तुमच्या मनासारखे घडत नसेल किंवा स्वामींची कृपा जाणवत नसेल तेव्हा स्वामींसमोर बसा, आपल्या मनातले त्यांना सगळे बोला. स्वामी, मी खूप केले, आता थकलो आहे, पण तुमच्यावर माझा विश्वास आहे. मनासारखे काहीच होत नाही, पण तुम्ही मला सोडू नका, मला योग्य तो मार्ग दाखवा. स्वामींशी असा केलेला संवादच आपल्याला सेवा मार्गामध्ये थांबायला, टिकायला आणि पुढे घेऊन जायला मदत करतो. स्वामी आपल्याला एखाद्या प्रसंगातून, स्वप्नातून, एखाद्या वचनातून किंवा एखाद्या व्यक्तीच्या मुखातून नक्कीच उत्तर देतात. जर खूप सेवा करूनही काही होत नसेल तरीही थांबू नका, सेवा चालूच ठेवा, कारण ज्याने सच्च्या भावनेने, सातत्याने आणि निरपेक्षपणे सेवा केलेली आहे त्याच्यावर स्वामींची कृपा अटळ आहे. ती कृपा कधी उगम पावेल हे फक्त स्वामीच जाणतात, पण ती होणार हे मात्र नक्की. म्हणूनच सेवा करत राहा आणि स्वामींवरचा विश्वास सोडू नका.
तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.